ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरातील अनधिकृत डम्पिंग ग्राउंड हटाव मोहिमेविरोधात काँग्रेसने नेताजी चौकात उपोषण सुरू केलंय. अधिवेशनात काँग्रेस लक्षवेधी उपस्थित करणार असल्याचं जिल्हाध्यक्ष रोहित साळवे यांनी सांगितलंय. मागील सात ते आठ वर्षांपूर्वी उल्हासनगर महापालिकेने तात्पुरत्या स्वरूपात कचरा कॅम्प नंबर पाच येथील खडी मशीन येथे टाकण्याचा निर्णय घेतला होता. यावेळी राजकीय नेत्यांनी विरोध दर्शवला नाही, कारण तात्पुरत्या स्वरूपात डम्पिंग ग्राउंड असल्याचं म्हणणं महापालिकेचं होतं. परंतु आता सात ते आठ वर्ष या डम्पिंग ग्राउंडला झाली असून या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न उपस्थित झालाय. दिवसेंदिवस डम्पिंग ग्राउंडला आग लागणं, धुराचे लोट नागरिकांच्या घरात घुसून श्वासहन क्रियेचं आजार होणं, तसेच कॅम्प नंबर पाच हे तीर्थक्षेत्र आणि व्यापारी बाजारपेठ असून या ठिकाणी अनेक राज्यातून भाविक आणि व्यापारी खरेदीसाठी येत असतात. परंतु असं असतानाही अद्यापही डम्पिंग ग्राउंड जैसे थेच असल्यानं नागरिकांना आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. या विरोधात काँग्रेसने लक्ष वेधलं असून नेताजी चौकात उपोषण सुरू केलंय.
मला उपोषण सुरू केलं एकंदरीत काय विषय?
आपल्या उल्हासनगर शहरातील विशेषतः पाच पाच नंबरचा जो परिसर आहे तिथे अनेक वर्षापासून जो सर्वात ज्वलंत प्रश्न आहे इकडचा तो म्हणजे डम्पिंग ग्राउंडचा. मागील सात वर्ष आठ वर्षा पहिले तात्पुरत्या स्वरूपाचा डम्पिंग ग्राउंड बनवण्यात येणार आहे अशा पद्धतीचं प्रशासनाने महानगरपालिकेने इथल्या स्थानिक जनतेला हे दिलं होतं की तुम्ही तात्पुरत्या स्वरूपाचा डम्पिंग ग्राउंड बनवण्यात येणार आहे आणि नंतर तो लवकरात हटवण्यात येईल. आणि तेव्हा इकडच्या आपल्या सगळ्या चांगल्या नागरिकांनी शहर हित लक्षात घेता कोणताही विरोध न करता तो डम्पिंग ग्राउंड तिथे बनला. आता या गोष्टीला पूर्णपणे सात आठ वर्ष झालेली आहे. सात आठ वर्षापासून अनेक आंदोलनं इकडे विविध संघटनांनी केलेली आहे, विविध व्यापारी लोक यांनी केले आहे. सतरामदास जेसवानी नगरसेवक असतील, किशोर वनवारी असतील, रोराजी असतील, त्यांचा ग्रुप असेल, मनीष ठाकूर असतील, असे बरेच सारे संघटनांनी विविध आंदोलन केलं आहे. आणि दरवेळेस प्रशासन जे आहे की आता बस वर्षभरात हे इकडनं शिफ्ट होणार आहे असं आश्वासन देत आहे. आता तुम्ही लक्षात घ्या, सात आठ वर्षामध्ये इथे आजच्या तारखेला तिथे उभं राहणं कठीण झालेलं आहे. म्हणजे पहिले हा प्रश्न फक्त आ, म्हणजे दुर्गंधी आणि साफसफाई पुरता होता, पण आता लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
त्यामुळे आता ही महाराष्ट्र सरकारचे शेवटचा वर्ष आहे, शेवटचं अधिवेशन आता चालू आहे. आमचा उपोषण करण्याचा हेतू हाच आहे की आम्हाला स्पष्ट प्रशासनाने कळवावं की या महिन्यामध्ये इथे डम्पिंग कचरा फेकणं आम्ही बंद करणार आहे आणि जिथे बनवणार आहे तिथ तिथले काय स्टेटस आहे, जमीन हस्तांतरण झाली का किंवा तिथली काय पोझिशन आहे, हे जोपर्यंत लेखी आम्हाला देत नाही तोपर्यंत आम्ही इकडनं उपोषणावरनं उठणार नाही आहे, असं आम्ही पत्र दिलेलं आहे. आणि आमच्या वरिष्ठांना पण आम्ही वरती अधिवेशनामध्ये हा प्रश्न दिलेला आहे. आता मुळामध्ये जसं मी सांगितलं आरोग्याचा प्रश्न आहे, पण दुसरा एक मोठा प्रश्न आहे की हा जो परिसर आहे उल्हासनगर पाच, हा उल्हासनगर शहराचा तीर्थस्थान म्हणून ओळखला जातो. पूर्ण देशभरातील जगभरातील इथे सिंधी समाजाचेच नाही इतर समाजाचे पण, मग जसं शिवमंदिर असेल, चालिया मंदिर असेल, वसंतशाह दरबार आहे, नंतर स्वामी शांतीप्रकाश आश्रम आहे, त्यांची शाळा पण आहे, तिथे तीन हजार मुलं शिकतात. हे सर्व परिसर आपण बघू शकता, आम्ही तिथे गुगल मॅप लावलेला आहे. हे आठशे मीटरच्या आतमध्ये हा सर्व येतात आणि जे क नॅचर नेचर कन्झर्विस्ट आहे त्यांच्या क्लिअर गाईडलाईन्स आहेत की डम्पिंग ग्राउंडमध्ये दोनशे मीटर ते आठशे मीटरच्या लोकांना जीव म्हणजे आरोग्याचा धोका आहे, हे सर्व माहीत असताना आणि एक आमचे ते कोर्ट में कोण गए थे अपने राजकुमारजी जे कोर्टात गेले ट्रिब्युनलनी, त्यांनी महानगरपालिकेला फाईन देखील लावलेला आहे की तुम्ही असा डम्पिंग ग्राउंड टाकू शकत नाही. त्याच्यावर कोर्टाने सुप्रीम कोर्टाचा स्टे आणला आहे. तर हा सर्व प्रश्न खूप गंभीर झाल्याने काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचा एक प्रयत्न आहे की या सर्व जे लोक आंदोलन करतात त्यांना अजून ताकद देऊन कसंही या लवकरात लवकर डम्पिंग ग्राउंड इकडनं कसं हटणार.
अधिवेशन सुरू आहे, अधिवेशन सुरू आहे, अधिवेशनामध्ये हा प्रश्न उपस्थित होणार आहे.
आता अधिवेशनामध्ये आमचे विरोधी पक्षनेते असतील विजय वडेट्टीवार साहेब, आमचे प्रांताध्यक्ष असतील नाना पटोले, आमचे सी एल पी लीडर असतील बाळासाहेब थोरात, आम्ही आमच्याकडनं सर्वांनी प्रश्न दिलेला आहे. पण शेवटी आपल्याला माहीत आहे की सरकार जी आहे ही सरकार म्हणजे यांना ना ऐकू येते ना दिसू येते, त्यामुळे लक्षवेधी सूचना टाकून पण हे असे गंभीर प्रश्न घेत नाही. मागच्या लोकसभा निवडणुकीत दिलेलं आश्वासन, मागच्या विधानसभेत आमदारांनी दिलेलं आश्वासन की महिनाभरात हे डम्पिंग ग्राउंड हटेल, आता पाच पाच वर्ष या गोष्टीला झालेली आहे. त्यामुळे या लक्षवेधी लागेल नाही, पण याचा अधिवेशनामध्ये आवाज उचलणार, त्यासाठीच आम्ही जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सुरू ठेवणार.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji.
अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T S Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.